हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आम्ही मी तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नवरात्री स्पेशल उपवासाची भजी कशी बनवायची ते अगदी सोपी आहेत, लवकर होतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, मी इथे एक वाटी भगर अगोदरच एक तास भिजवून स्वच्छ धुवून एक तास भिजवून घेतलेली आहे. त्यासाठी एक वाटी शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आणि एक बटाटो लागणार आहे. मी हे एक बटाटो शिजवून घेतलेला आहे, पूर्ण हाताने बारीक करून घेते. बघा, मी हे अगोदरच शिजवून घेतला होता. हे आपल्याला बारीक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही भगर जी आहे ती मिक्सरला लावून घ्यायची आहे. हे बघा, हे आपल्याला नंतर लागणार आहे शेंगदाण्याचा कूट व बटाटा. मी इथे ही भगर मिक्सरला लावून घेणार आहे. बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, अगदी बारीक अशी बनवून घ्यायची आहे, जाड नाही ठेवायची जास्त. मी याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालणार आहे व चवीपुरतं मीठ घालणार आहे थोडं. आपण नंतरही मीठ वापरणार आहोत, त्यामुळे थोडंच घालायचं. हे आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, मी हे घट्टसर असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. हे आता आपण जे बटाटो हाताने बारीक करून घेतला होता पातेल्यामध्ये, त्यामध्ये हे घालायचं आहे आपल्याला, ओतून घ्यायचे पूर्ण. त्याचनंतर हे शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे व थोडं थोडीशी लाल तिखट घालायची आहे, चव अगदी छान लागते, त्यामुळे थोडं मीठ घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये कोशिंबीर व जिरे पावडर हे पण घालू शकता, पण आमच्याकडे उपवासाला ते खात नाहीत, त्यामुळे मी घातलेलं नाही. हे आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत चम्मचच्या सहाय्याने अगोदर. हे मी चम्मचच्या सहाय्याने अगोदर पूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपल्याला वाटलंच तर थोडं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, जास्त घट्टसर असं आपल्याला वाटत असेल तर. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे हाताने पूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, मी थोडं याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, साधारण दोन तीन चम्मच. आपल्याला हे अशा हाताने याचे गोल गोल भजे घालायचे आहेत तेलामध्ये. तुम्ही वाटलंच तर चम्मचच्या साहाय्याने घालू शकता. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण इथे तेल गरम करायला ठेवणार आहोत. हे बघा, आपलं तेल पण आता छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी सोडणार आहोत. हे बघा, मी इथे भजी हाताने सोडणार आहे, कारण की छान होतात, गोल गोल येतात. वाटल्यास तर तुम्ही चम्मचनेही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला इथे भजी तेलामध्ये घालायचे आहेत एक एक करून. हे पाहू शकता तुम्ही.
माझ्या याच्यामध्ये खूप सारे बसत आहेत. तुमच्या तुम्ही जेवढं तेल ठेवलेलं आहे का तेवढ्याच्याने तुम्ही भजी तळू शकता. हे बघा, आता आपल्याला हे भजे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याला छान असा लाल कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण हे एकदा परतून घेणार आहोत. भजे पूर्ण परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पाहू शकता आपले भजे खाली चिटकले नाहीत, एकदम छान असे आपले भजे तळायले आहेत. आणि आपले भजे तळले की हे बघा पूर्ण असे बबल्स कमी होतात. हे पहा, आपले भजे इथे लालसर असे होईपर्यंत तळलेले आहेत. हे आता आपण काढून घेऊ. हे बघा, आता आपल्याला इथे अशाच पद्धतीने सर्व भजी तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, मी इथे सर्व भजी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. हे बघा, मी हे पण भजे लाल होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. आता आपण हे भजे काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी छान असे आपली भजे इथे उपवासासाठी रेडी आहेत. पाहू शकता तुम्ही, ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि लवकर होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.